नमस्कार मंडळी, कोकणी सहवास या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चाललो आता माहुली गडावरती. ॲक्च्युली आता आम्ही आहोत बदलापूरला. बदलापूरवरून आम्ही आता कल्याणला जाणार. कल्याणवरून आसनगावला जाणार. तिथून ट्रेन पकडून मग आपल्या पुढच्या वाटचालीसाठी चालणार. त्याच्यामुळे ही व्हिडिओ थोडी मोठी होईल. आता आम्ही बदलापूर स्टेशनला आलो आहे. बदलापूर स्टेशनवरून आम्ही आता कल्याणला जाणार आहोत. कल्याणवरून पुढे आसनगावला जाणार आहोत. चला मग डायरेक्ट आपण आता आसनगावला भेटूया. आता आसनगावला, आसनगाववरून आता आम्ही रिक्षा पकडणार आहोत. रिक्षा पकडून गडाच्या पायथ्याशी जाणार आहोत. आता बघूया आपण तिथपर्यंत जाण्यासाठी रिक्षा किती चार्ज घेते. mahuli fortला जाण्यासाठी इथे चार्जेस दिले आहेत रिक्षाचे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो त्या व्हिडिओमध्ये. तीन किंवा 4 जण जाऊ शकतात रिक्षामध्ये आणि 250 रुपये प्राईज आहे याचे. आता आम्ही पोचलो आता माहुली गडाच्या पायथ्याशी. तुम्ही पाठी बघतच असाल, माहुली गडचा आपला गेट आहे, मेन गेट आता जाण्यासाठी. तिथे आम्ही जातो आता आतमध्ये. इथून आता आम्ही नाश्ता वगैरे करू. नाश्ता वगैरे करून झाल्याच्या नंतरला वरती चढण्यासाठी आम्ही जाऊ. आता वाजलेत 9. थोडा वेळच लागेल वरती चढायला, कारण असं बोलतात की ट्रॅकिंगसाठी जवळजवळ 1.5-2 तासाचं ट्रॅकिंग आहे.
बघतो मी, सांगतो तुम्हाला.
बघूया आता किती वेळ लागतो वरती जायला. तुम्ही थोडा हा इथूनच व्ह्यू बघू शकता. मस्त सुंदर एकदम व्ह्यू आहे, दाखवतो. हा व्ह्यू गडाच्या पायथ्याशी. अजून आम्ही पोचलो पण नाही आहे, तिथूनच व्ह्यू दिसतोय. हा सुंदर असा व्ह्यू दिसतोय, झूम करून दाखवतो. इथे पार्किंगसाठी पण जागा आहे. कोणी टू व्हीलर वगैरे आणले असेल इथे आपण पार्क करू शकतो. इथे इथूनच आपल्याला वरती जायचं आहे.
माझी व्हिडिओ करतो. हे नाही करणार आहे.
ही वाट आहे ना, इथे आपले गणेशाचं मंदिर पण आहे.
माझी व्हिडिओ कर फक्त. असं मी चालत जाणार.
इथे आपण पाया पडून पुढे जाणार आहोत.
उभी आडवी नाही. कॅमेरा.
थोडंच पुढे आल्यानंतरला आपल्याला इथे एंट्री फी भरावी लागते, जेणेकरून आपण वरती ज्यावेळेला जातो गडावरती त्याच्या अगोदर ते आपण एंट्री फी भरतो. असं मला वाटतं 30 रुपये एंट्री फी असेल, <clears throat> ते आपण पे करूया आणि गड चढायला सुरुवात करूया. तिकीट आहे 4% झालेत 120.
आता आपण एंट्री पे करून आपण वरती जाणार आहोत इथून.
अरे बारबी बोरिंग रोड बघ किती भारी आहे.
पुढे आलोय चालत चालत. ही पाठी बघता ही धबधब्याकडे पण वाट जाते आणि ही आपला हा ओढा क्रॉस करून आपण पुढे जाणार आहोत.
साकव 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 कुठे होती वाट?
इथे वरती गेल्यानंतरला धबधबा लागतो.
आणि एकदम भारी नजारा असा.
सुंदर असा गड पसरला आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. आता आपण अर्ध्या वाटेपर्यंत आलो आहे.
हा.
माझ्यासोबत बबलू आहे, मारुती आणि प्रगत. खूप धमाल झालं, अर्ध्या वाटेतच आलो आहे. ॲक्च्युली जे नवीन ट्रेकर असतात त्यांच्यासाठी माहुलीगड जरा चांगलं चढण्यासाठी आहे, म्हणजे व्यवस्थित आहे, जास्त अडचणीचं नाही. पण बघाल तुम्ही पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगलातून पूर्ण वाट जाते, त्याच्यामुळे थोडं जपून जावं लागेल. इथून आपल्याला वरती जायचं आहे, थोडं अवघडच आहे. तुम्ही कधी उन्हाळ्यातून आलात तर पाण्याची सोय चांगली व्यवस्थित असली पाहिजे आपल्याकडे, कारण थकवा खूप जाणवतो, ऊन पण खूप लागतं वरती, त्याच्यामुळे पाणी आपल्यासोबत असलं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली बबलू कॅमेरा घे माझा, कॅमेरामॅन फोकस करो. खूप हे घे कॅमेरा चालू आहे ना.
90 डिग्री आहे पूर्ण इथे, थोडंसं जपून जावं लागतं इथे पूर्ण. आणि माती असल्यामुळे ना पाय स्लिप होतात. बबलू हात देते प्रगतला. वाव, हे कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल पण इथून नजारा पूर्ण जबरदस्त दिसतोय.
अरे अशा वेळी मारुतीची हवा टाट चालू झाली आता.
आपल्याला आता ह्याच्यातून जायचं आहे आणि ज्यावेळेला आपण वरती चढतो, चढत असताना आपण दगडाच्या सहाय्याने वरती जातो. त्यामुळे ज्यावेळेला आपण दगड टच करतो, झाडाला वगैरे टच करतो, त्यावेळेला जरा जपून, कारण
खाली घेऊन ये.
जपून, कारण झाडा तिथे विंचू वगैरे असण्याची शक्यता असते, विंचू वगैरे, रानटी साप वगैरे. त्याच्यामुळे चढताना वगैरे आणि जपून.
त्याला पाहिजे पाहिजे.
गड चालायला सुरुवात केल्यापासून आपण आता दुसऱ्यांदा थांबतो इथे. ॲक्च्युली थकायला भरपूर झालं. तुम्ही बघाशी बघितलं असेल, पूर्ण 90 डिग्री अँगल होता पूर्ण. इथून आम्ही आलो
आता आम्ही जरा खायला सुरुवात करतोय.
आणि जरा पेरू वगैरे आणले, फळं वगैरे आणले, तर आम्ही जरा खायला सुरुवात करतोय आणि भूक पण लागले.
पेरू आणलाय आम्ही. आता आम्ही खातोय मस्तपैकी. मारुती मीठ नाही आणलं आमच्या. आता आम्हाला धुवून ना कसं मारती
असं टाकून ठेवला. काय धुवून कुठं?
पेरू धुवून.
जवळजवळ 2 तास झाले आम्ही चालतोय गडावरती जायला.
सांगून जाता येत नाही.
जिथपासून आपण गडात सुरुवात केली चढायला तिथपासून पूर्ण असा चढच होता आणि आता जरा कुठे जरा समतोल भाग निघाला आहे आणि पूर्ण गवत वगैरे असल्यामुळे ना वाट पण वगैरे व्यवस्थित दिसत नाही, कुठून नुसतं जायचं आहे काय वगैरे. त्याच्यामुळे
आता खात असणार रे.
पूर्ण माहिती घेऊनच या किल्ल्यावरती या, जेणेकरून पुढे कुठे काय गडाच्या टोकापर्यंत जाईपर्यंत कुठे चुकामुक व्हायला नको. ॲक्च्युली खूप थकाय झालं आहे, पण ज्यावेळेला थकल्यानंतर ज्यावेळेला वरती येतो आणि असा ज्यावेळेला नजारा बघायला मिळतो, तुम्ही बघायलाच मिळेल, एकदम थकवा
90 92 3 92 3 70 बरोबर पाहिजे ना. 93 आता
पूर्ण नाहीसा होतो.
74 काहीतरी नॉर्मल.
बघत गेलो ना, एक नंबर. इकडे मस्तपैकी सुळके म्हणतो आपण डोंगराचे, ते आहे तिथे.
हां
आणि हा पूर्ण माहुली गड पसरला आहे.
खरं काय
आपल्या इथं वरती जायचं आहे. मला वाटतं अजून आपल्याला 1 तास तरी चालायचं आहे. बघूया, आता वाजलेत 11:30. बघूया आता किती वेळ लागतो वरती जायला.
चालेल तर आपल्याला तिथे जो झेंडा दिसतो तिथे आपल्याला जायचं आहे, पण जाते वेळेला आपल्याला पूर्ण पूर्ण राऊंड मारून तिकडे जावं लागेल. हा झेंडा तुम्हाला वरती दिसत असेल, जर झूम करतो, हा झेंडा दिसतोय, तिथे आपल्याला जायचं आहे. अजून खूप चालायचं आपल्याला.
गडाची टोप दिसतो आपल्याला.
हे गडाचे टोक आहे. एकदम प्रॉपर व्ह्यू आहे, एकदम सुंदर दिसतंय असं. मारुती कुठल्या साईडून गेला रे? ह्या साईडून काय साईडून? हे एक नंबर व्ह्यू आहे पूर्ण, असं पूर्ण खाली दरी दिसते पूर्ण. ॲक्च्युली मोबाईल वगैरे जपून पकडायला पाहिजे. इथे आपल्याला वर जायचं आहे. मगाशी आपण झेंडा बघत होतो, तो झेंडा हा आहे.
झेंडा लावले जातात.
अजून आपल्याला इथून वरती जायचं आहे शिड्याने, आणि आपण ह्या वाटेने इथे आलो.
वर्षा काय थांब थांब
ॲक्च्युली वाट पूर्ण घातक आहे. ॲक्च्युली पावसाळ्यातून ते जास्तच आहे, कारण इकडे पाय स्लिप झाला तर इकडे पण पडायला होईल किंवा तिकडे तरी पडायला होईल. इथे पण हे पण डेंजर खूप आहे. मला पुढे जायला भीती वाटते.
ओके
पूर्ण खोल असं आहे. इकडून माणसं येतात ट्रेकिंगसाठी, मुलं दिसतच असेल.
शॉर्टकट मारून मारून दे काय असं करणार नाही काय
मस्त असा व्ह्यू मिळतोय. एवढं थकलेलो, पण इथे आल्यानंतर थकवा पूर्ण असा दूर झाला आहे.
काय करत माहिती का?
एकदम फ्रेश वाटतंय. हवा पण एकदम अशी मस्तपैकी मोकळी लागते.
फायनली पोचलो. नाही रे बाबा.
आता काही क्षणातच आम्ही वरती गडावरती पोचू. इथे आम्ही आता उभे होतो. सगळं अजून येतोय प्रगत चले. आता गडावरती जाण्यासाठी लास्टच्या स्टेप्स आहेत, त्या आपण चढूया आणि मग गडावरतून खालचं दृश्य बघूया.
तू पहिला गट सक्सेस होईल. काय तुझा ट्रेक वगैरे पहिला पहिला अनुभव आहे.
ॲक्च्युली मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं की माहुली गड सिम्पल आहे, पण सिम्पल असं म्हणता येणार नाही, खूप हार्ड पण आहे. म्हणजे पहिल्यांदा बोललो होतो की नवीन नवीन जे ट्रेकिंगसाठी आले असतात त्यांच्यासाठी खूप सोपं आहे.
आता वाटतं नवीन आणि येत नाही. ट्रेकिंग हार्ड नाही सांग.
ऊन हार्ड आहे.
ट्रेकिंग तसं सोपंच आहे, पण ज्यावेळी आपण घरातून लवकर निघू ना त्यावेळी ऊन भेटणार नाही. लवकरात लवकर आपण गड क्रॉस करू तेवढं बरं होईल. कारण वरती आल्यानंतर एवढं ऊन लागतं, आता माझा चेहरा पूर्ण लाल लाल झाला आहे, तुम्ही बघतच असाल. हा, आता आपण स्टेप जाणार आहोत, पुढे चढणार आहोत, वरती चढूया इथून वरती आणि गडावरतून गडाखालचं दृश्य बघूया. हा पायठण आहेत.
या आपण कळसुबाईची हे करतोय प्रॅक्टिस.
कळसुबाईला एकच दांडी असते.
एकच आहे
अशी शिडी नाही आहे, असं नसतं हा.
चला चला,
एकाच पाय एकच फक्त असतं, शीत फक्त.
कळसुबाईला याच्यापेक्षा डेंजर आहे. आम्ही गेलो होतो कळसुबाईला, तर आपण थोडं आता आराम करून थोडं
तू पकड एका हातानं. संपला विषय एवढाच आहे ना? हे संपला काय?
वरतून आपण आता
ते दुसरा पेरू काढ, पेरू काढता.
पुढे चल.
नाही रे. का नाही रे, इकडेच पाहिजे आता.
हे बघा, हे वरतून एवढं दृश्य एवढं भारी दिसतंय, एक नंबर.
तुला दादा ना खाली.
हा असो मगाशी झेंडा आणि हीच ती मगाशी वाट, इथून आपण वरती आलेलो. ॲक्च्युली आपण आता गडावरती पूर्ण टोकावरती पोचलो आहे. आता वरतून वरती आल्यानंतरला आता धान्य कोठारे वगैरे आपण बघणार आहोत.
कुठं पोचलोय मी आता? हे फुलं दाखव, सदा फुलीसारखी सेम फुलं.
धान्य कोठारं, पुन्हा वरती एक मंदिर आहे, पडक्या अवस्थेत मिळतं, ते पुन्हा बघणार आहोत. चला तर मग आपण आता तिकडे जाऊया. हे आता एक छोटंसं तलाव आहे. ॲक्च्युली असं म्हणतात की ह्यातलं पाणी पितात असं बोलतात.
उडी मारू तिकडून कुठेतरी.
आपण आता महादरवाजा बघायला चाललो आहे. गडावरती आलो आहे आपण, महादरवाजाकडे जातोय.
सौर पॅनल पण लावलंय रे. सौर पॅनल
हां, ते सौर पॅनल पण लावलं आहे महादरवाजाकडे जाण्यासाठी.
आता विसरू नको, सौर पॅनल कसं आणलं असं. कसं आणलं सर?
हा, खाली उतरावं लागतं, मग ते पठारबाग क्रॉस करून पुढे आल्यानंतर महादरवाजा म्हणून बोर्ड लावलं आहे, त्या बोर्डच्या इथूनच खाली यायचं आहे.
बॅगेत भरून.
ॲक्च्युली आम्ही मगापासून ज्या सीनची वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे. तुम्हाला दाखवतो महादरवाजा आणि पूर्वीची जी वाट होती महादरवाजाच्यामध्ये एंट्री करताना ती दाखवतो, आणि त्याच्या अपोजिट साईडला जो दृश्य आहे म्हणजे पूर्ण देखावा आहे तो तुम्हाला दाखवतो.
तर आहे जे बघायलासाठी आम्ही आलेलो होतो आणि इथून पहिली महादरवाजाला साठी येणारी वाट होती आणि हाच तो महादरवाजा आहे आणि मेन गेट आहे हा दरवाजाचा, गडाचा. इथून पहिली एंट्री होत असे. आपण ज्यावेळेला इंग्रजांच्या काळामध्ये, इंग्रजांच्या ताब्यामध्ये ज्या वेळेला गड गेले त्यावेळेला हे दरवाजे वगैरे तोफ लावून वगैरे फोडण्यात आले, त्यामुळे ह्या गडाची अशी अवस्था झाली. आणि आता तर भरपूर नाजूक अवस्थेमध्ये आपल्याला हे गड मिळतात, बघायला मिळतात. खूप असं सुंदर दृश्य आहे आणि खूप पडक्या अवस्थेमध्ये आहे. तुम्ही कधी याल त्यावेळेला खूप काळजी घ्या, कारण पाणी असल्यामुळे घसरट भरपूर आहे आणि एकदा घसरलं की डायरेक्ट खाली जायला होईल. भरपूर खोल आहे ॲक्च्युली.
थांब, तुझा एक फोटो काढ.
ठीक आहे ना, सेल्फी घे ना. आणि हा तो महादरवाजा आपण बोलत होतो आणि हे कोरीव काम केले दगडावरती पूर्वीच्या काळामध्ये, शिवकालीन काळामध्ये.
हॅलो, बाहेर आलोय. इकडं बदलापूर.
सुंदर असं दृश्य मिळतं बघायला. आणि ॲक्च्युली इथे हे पूर्वीचे जे सैनिक असत त्या सैनिकांना आरामासाठी वगैरे बसण्यासाठी वगैरे इथे छोटे छोटे आपण त्याला
हे मला पाहिजे.
बघूयाला आपण काय म्हणतो, त्यांना आपण देवडी म्हणतो. सैनिक वगैरे ज्या वेळेला राहतात इथे दरवाजाच्या मागे बसून, त्यासाठी हे. आणि हा होल आहे ॲक्च्युली. हा होल ज्यावेळी दरवाजा बंद करण्यानंतरला ओंडका टाकतो, त्याच्यामुळे जेणेकरून दरवाजाकडून ज्यावेळेला कोणी प्रेशर वगैरे बाहेरून दिला तर पडून नये वगैरे.
आपण बोलतोय नाही, पैसे लोक स्टे करून जात आहेत, समजलं का?
इथे राहायला आलो.
मग आपण बोलतोय ती जायला पाहिजे पप्पाकडे जाय पकडे लहान. पण पाणी किती येत आहे?
एवढा थकवा जाणवत होता, पण इथे आल्यावरती एकदम रिलॅक्स वाटतंय, कारण एकदम थंड एवढं वाटतंय, थंड खूपच थंड वाटतंय.
पाय लावलाय.
अजून आपल्याला वरती जायचं धान्याचे कोठारं आणि आपल्याला आता आपल्याला धान्याचे कोठारं आणि तिथे मंदिर आहे ते बघायला जायचं आहे.
त्यांच्या साईडने केलेलं आहे, समजलं का?
आता इथे जाता जाता आपण इथे शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर तिथे पडक्या अवस्थेमध्ये शंकराचं देखील मंदिर आहे छोटं, ते देखील बघणार आहोत.
ते एकच आहे ना?
ते बघून झाल्याच्या नंतर आपण धान्याचे कोठार वगैरे बघायला जाऊ.
ते एकच आहे ना? वेगळं आहे.
हे पब्लिक ज्या वेळेला वरतून खालून वरती आलेत, आता जरा विश्रांती घेऊन पुन्हा आपले खाली जातील. मॅगी वगैरे आणले, ते मॅगी वगैरे करून खातात.
नाही पाहिजे होती.
गवत काढून गेलो असतो.
इथं गेलं
कसं झालं पण? तू मगाशी बोलतो, दरवाजा कुठे बोलला तो?
काय माहित नाही.
पुढच्या त्या साईडला इथं काय नाही आहे.
ॲक्च्युली आम्ही ट्रेकिंगसाठी गडाच्या पायथ्यापासून 9 वाजून 15 मिनिटांनी सकाळी सुरुवात केलेली. गडावरती यायला आम्हाला जवळजवळ 2.5 तास लागला. ॲक्च्युली लवकर आलेलो असतो, मध्ये थोडे फोटो वगैरे काढत, शॉट वगैरे घेत, त्याच्यामुळे वेळ लागला. त्यामुळे 2.5 तास आम्हाला लागला.
अरे 2 तास सांग आपण 5 तास लागला.
आणि आता निघालो घरी. थोडा वेळ वरती विश्रांती केली गडावरती आणि आपले जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे थोडे पुन्हा शंकराच्या मंदिराचं दर्शन घेतलेलं, नाश्ता वगैरे केलेला आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. अशा प्रकारे आमची माहुली गडाची ट्रेक संपली आहे. आता आपण निघालो आहे रिटर्न परतीच्या वाटेला. आता आपण डायरेक्ट खाली जाताना काही चांगले चांगले शॉट असतील ते दाखवतो तुम्हाला. आणि डायरेक्ट मग खाली आपण माहुली गेट दरवाजा, माहुली गडाच्या गेटवरतीच डायरेक्ट एक शॉर्ट काढू. ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवतो आता किती रिस्की आहे ते दोन्ही साईडला.